मंडळी नमस्कार. मंडळी, mathur बैलाचे सांभाळ करणारे म्हणजेच वैभवदादा काय बोलले नक्की? mathur आणि bakasur तीन तारखेला एकत्र पळणार आहे का? mathur आणि bakasur तीन तारखेला एकत्र जर पळाले तर mathur कोणत्या खांदी पळणार आहे? वैभवदादा नक्की काय बोलले व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला बघूया वैभवदादा काय बोलले.
त्याच्यानंतर दोन तारखेच्या आसपास बैल माघारी येईल.
बर.
दोन दिवस आता एकतीसला बैल पळणार, एकतीसला पळल्यानंतर एकतीसला एकला बैलाला आराम पाहिजे, दोन तारखेला बैल इथं येईल. त्याच्यामुळे तीन तारखेचं म्हणजे असं काय नक्की नाही आमचं नियोजन, पण त्याच्यानंतर चार पाच दिवसात आमचा बैल शंभर टक्के मैदानात दिसेल. mathur mathur पळणार आहे हे असं म्हणजे पोस्ट आहे, ह्यासाठी दादाचं आणि त्यांचं बोलणं झालं होतं.
तीन तर बर.
पण आता म्हणजे दादांनी मला पण ह्या गोष्टी काय सांगितलेल्या नाहीत.
बर.
तीन तारखेला bakasur बरोबर mathur पळवायचा आहे. बरं, पळवायचा असेल तरी कुठला बैल कुठल्या खांदानी पळणार? आमचा बैल उजव्या खांदानी पळतो, आमचा बैल डाव्या खांदानी मैदानात तर नाही पळू शकत. बिनजोडला वगैरे आम्ही मुंबईला पळवतो, पण इथं मैदानात नाही पळवू शकत आम्ही डाव्या खांदानी बैल.
बर.
आमचा बैल पळणार असेल तर उजव्या खांदानी पळेल. आमचा बैल तीन तारखेला पळेल, नाही तर म्हणजे पळेल हे अजून मी गॅरंटेड सांगू शकत नाही तुम्हाला.
बर.
बैल दोन तारखेला इथे येणार आहे, त्याच्यावर मग बैलाची म्हणजे कंडिशन बघून आम्ही ठरवेल ते बैल किती फ्रेश आहे. आता प्रवास तीनशे तीनशे जवळजवळ सहाशे सातशे किलोमीटरचा प्रवास शर्यत तिथे करायची, त्याच्यानंतर इकडून तिकडं थोडंसं.
मंडळी, तुम्ही ऐकलंच व्हिडिओच्या माध्यमातून वैभवदादा काय बोलले. वैभवदादा बोलले की तीन तारखेला mathur आणि bakasur एकत्र पळणार असतील तर mathur हा उजव्या खांदी पळेल, कारण की बिंजोरला mathur हा डाव्या खांदी पळाला, पण मैदानामध्ये mathur हा उजव्या खां डाव्या खांदी पळणार नाही असे वैभवदादा बोलले. नक्कीच लाखो प्रेक्षकांना प्रश्न पडला की mathur आणि bakasur येणाऱ्या तीन तारखेला एकत्र पळतील का? वैभवदादा बोलले की आणखीन फिक्स नाही तीन तारखेचं नियोजन. लाखो शर्यतप्रेमींना आता प्रश्न पडला, mathur आणि bakasur येणाऱ्या तीन तारखेला एकत्र पळतील का? तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. येणाऱ्या तीन तारखेला mathur आणि bakasur एकत्र पळतील का? माझ्या माहितीनुसार नक्कीच mathur आणि bakasur तीन तारखेला एकत्र पळेल असं मला वाटतंय. तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद.